आपण करतोय आता सेलिब्रेशन 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल. तर ज्यांनी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे खूप खूप आभार. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता झाली सकाळ, आता करतोय आपण काम थोडं एडिटिंगचं आणि मधनी लावलंय मला छोटंसं काम, कारण त्याच्या गाडीच्या चावीची अशी अवस्था झाली. आता ही जोडतंय ती का बघू आपल्याला, तर प्रयत्न करू. आता मी आज इंजिनियर व्हायचा प्रयत्न करतोय, तर बघूया. तर फायनली ही चावी जोडण्यात मी यशस्वी झालो असं म्हणता येईल. चला, काम तर झालं. हे महत्त्वाचं काम होतं, कारण मग गाडी अनलॉक लॉक होणार नाही, त्याच्यामुळे हे महत्त्वाचं काम होतं. हे सकाळ सकाळी एक महत्त्वाचं काम झालं. यूट्यूबच्या आज आपले झाले 100 सबस्क्रायबर. तर रुद्र म्हटलं, पप्पा आज केक कट करायचा आहे आपल्याला. तर आता बघू संध्याकाळी वनिता आल्यावरती आपण केक कट करणार आहे 100 सबस्क्रायबर. तर छोटीशी सुरुवात आहे, पण ठीक आहे, सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे असं माझं पण म्हणणं आहे, रुद्रचं पण म्हणणं आहे आणि वनिताचं पण म्हणणं आहे. तर करूयात आज केक कटिंग आपण. तर अचानक आला आता वर्षाचा फोन, तर आता वर्षाला चाललोय वर्षाकडे मी. चला, रिधिकाला घेतलं मी आणि चाललो घरी आमच्या आता. तर रिधिकाला सोडणार आम्ही धनकवडीमध्ये आणि मी पण थांबणार जरा वेळ तिथं. रिधिका पुढे बसणार ना माझ्याजवळ. रिधू, तर रिधू म्हणते AC लावू नका, मला उलटी होतीये. सेम वनिता सारखी आहे रिधू पण, आहे ना रिधू? शांत बसली कारण ती वाक्या ओकी करून बसलेली आहे. आणि आता तिला घेतलाय मस्तपैकी पार्सल मसाले डोसा. आता ती खाणार आहे घरी जाऊन डोसा. डोसा खाणार ना? आणि पिल्लू बसले आपलं निवांत झोपल्या आजीच्या मांडीत. पिल्ल्याचं काहीच नसतं, पिल्लं एकदम चिडीचूप असतं. जरा वर्षाची तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे आता आलोय तिला आम्ही धनकवडीत घेऊन. ते गेले दवाखान्यात आणि आम्ही आलोय घरी आता. तर बाप्पू झालेत आता बाहुबली, सगळ्या बॅगा आता एकटाच उचलणार असं म्हणतायत आता मला.
आता काय सांग.
तो बाईंनी दिली मस्तपैकी गरमागरम कॉफी, पितो कॉफी. बापूंची झाली पिऊन कॉफी. तर बापूंनी लगेच कप उचलून दाखवला, म्हणजे मला पण व्हिडिओ घ्या असं म्हणणं आहे बापूंचं. ती श्लोकला मी पहिल्यांदाच बघतोय. वा, छान दिसतोय. हा युनिफॉर्म आहे तुझा? तर श्लोक खूपच कमी बोलतो. आता वर्षा आली आहे घरी, आता गाडी घेतली आणि मग मी निघालो आता घरी. आई आता बरी आहे ती, थोड्याशा तर झाली संध्याकाळ, तर घ्यावा म्हणलं चहा. रुद्र करतो अभ्यास. आज खूपच अभ्यास आहे त्याला सध्या, 2-3 दिवस सुट्ट्या झालत्या म्हणून. तर कंटिन्यू त्याचा अभ्यास चालू आहे. देवाबत्ती झाली आहे, आता घेतो चहा जरा. तर नेहमीप्रमाणे वनिता आली ऑफिसमधून आणि तिचं आत्ता पण चालू आहे ऑफिसमधलंच आपलं फोनवर बोलणं. काय त्यांच्या ऑफिसमध्ये काय चालू असतं सारखं काय माहिती. चला आता करते मॅगी, खाऊयात मग. मॅगीचा बेत आहे आज. मस्तपैकी मॅगीचं नियोजन केलं आहे वनिताने आज. रुद्र नाही आहे नेमकं आता. तर नमस्कार मंडळी, तर विशेष असं आहे की आपलं झाले यूट्यूबला 100 सबस्क्रायबर पूर्ण. तर रुद्र आणि आपली ही गँग म्हणली तर सेलिब्रेशन झालं पाहिजे. मग आपण आणलाय केक आणि आपण करतोय आता सेलिब्रेशन 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल. तर ज्यांनी ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले त्यांचे खूप खूप आभार, धन्यवाद म्हणा सर्वांनी. तर असंच प्रेम राहू द्यात आणि अजून आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आपण करूयात सेलिब्रेशन स्टार्ट. चला या रुद्र शेठ, घ्या केक कापा. तर वनिता झालाय पॉप झालेला आहे.
ਕੱਲ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਕੁੜੀ ਮਿਲੀ ਜਿਹਦੇ ਗੱਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਟੋਏ, ਮੋਏ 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 ਮੋਏ।
तर 100 सबस्क्राईब झाल्याबद्दल हे दिले माझ्या हातात आणि तूच फोड आता. झाला पॉप.
ਕੱਲ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਕੁੜੀ ਮਿਲੀ ਜਿਹਦੇ ਗੱਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਟੋਏ, ਮੋਏ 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 ਮੋਏ।
तर चला तर घेऊयात केक कट करून आणि सेलिब्रेशन करूयात कम्प्लीट. तर करा कट, वाजवा टाळ्या. अरे टाळ्या वाजवा की. सगळं मी सांगते, हे करा ते करा. रुद्रला केक चारा. रुद्रला चार ग.
पोराला द्या, पोराला. हे काय?
सोन्याला चार.
धर. ए धर तुला हे. तुला काय?
का ग?
कसलं तू?
घे सगळा.
खा.
स्वरा धर.
बरोबर काम तोंड पोळ.
साई धर.
अरे थोडा घे.
नको.
चिंगम खा मग.
बघ जरासं.
इकडे या. केक खायचं इथं बस.
तयारी चालली साई स्वराची, खेळायची तयारी चालली. एकमेकांच्या अंगावर टाकतात, गोळा करतात, टाकताय. आणि रुद्र आपला लाजून पळतोय नुसता. हे बघा, काय नाही, केक खातोय केक. अरे बापरे.
तू जेवला?
साईनी पण यूट्यूबचं चॅनल चालू केलेलं आहे, तर साईच्या यूट्यूब चॅनलला पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर साईच्या चॅनलचं नाव ऐका काय?
यामिनी धावडे.
हां, यामिनी स्पेस दावडे. तर हे साईचं चॅनल आहे आणि नंतर तो मोठा आलं चॅनलचं नाव बदलणार आहे, पण आता या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
माझी पूर्ण टोटल 14 सबस्क्रायबर आहे.
आणि त्याचे भरपूर म्हणजे 14 सबस्क्रायबर झालेले आहेत आता. तर त्याच्याकडं पण दोनच व्हिडिओमध्ये 14 सबस्क्रायबर झाले.
दोन व्हिडिओ मध्ये.
ओके, तर धन्यवाद. तर घरभर झालं आता असा पसारा. आता या आवरायची जबाबदारी फक्त आणि फक्त वनितावर. वनिता, ए वनिता.
खुशहाली, वैभवशाली, समृद्धियाँ निराली, धन्य धन्य है यहाँ प्रजा शांति का.
तर आजच्या व्लॉगला आपण इथेच समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री.